श्री स्वामी समर्थ. मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे. आयुष्याच्या आणखी एका दिवसासाठी धन्यवाद. मीही तुझ्यावर प्रेम करतो. आठवण ठेव, ही आपली शेवटची आशा नाही, तोच आपली एकमेव आशा आहे. प्रत्येक अडचणीत तो आपल्या सोबत असेल. तो नेहमीच आमचा मार्गदर्शक असेल. संकटात असताना ताण घेऊ नका. विश्वास ठेवा, स्वामी मार्ग काढतील. तुम्ही सहमत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये होय लिहा. स्वामी म्हणतात, मी जगाचा प्रकाश आहे. जर तुम्ही माझे अनुसरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही, कारण तुमच्याकडे जीवनाकडे नेणारा प्रकाश असेल. इथून पुढच्या दिवसात तुझ्या घरी लक्ष्मी येणार आहे. वाईट कर्म करू नकोस. देव तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे. प्रेम तुमच्या मार्गावर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात. जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे तेव्हा आशा कधीही गमावू नका. स्वामी तुम्हाला एक चमत्कार पाठवत असतात. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा. श्री स्वामी समर्थ. बाळा, आज तू या संदेशापर्यंत पोहोचलेला आहेस, कारण आम्ही हा संदेश तुझ्यासाठीच पाठवलेला आहे. त्यामुळे आमचा हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुझ्या नशिबात लिहिलेला कोणता आनंद आहे जो तो आनंद लवकरच तुला मिळणार आहे, ते आज आम्ही तुला सांगणार आहोत. त्यामुळे आमचा हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तू नेहमी दानधर्म केलेले आहेस. नेहमी दुसऱ्यांना तू देत राहिलेला आहेस, पण कधीच परत मिळण्याची अपेक्षा तू कधीच केली नाहीस. तुझे मन खूप मोठे आहे. तू कधीच कोणालाही अडचणीत पाहू शकत नाहीस. नेहमी इतरांचे भले व्हावे हीच प्रामाणिक इच्छा तुझी असते. बाळा, तुझा हा निस्वार्थी स्वभाव आम्हाला खूप आवडतो आणि त्यामुळेच तू आमचा लाडका भक्त आहेस. बाळा, तू तुझे कर्म नेहमी प्रामाणिक करण्याचाच प्रयत्न करत असतोस, कारण तुला तुझ्या कर्माच्या फेऱ्यावर खूप विश्वास आहे. त्यामुळेच तुझ्या त्या कर्मांकडे तू बारीक लक्ष देत असतोस. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून तुझे मन खूप समाधानी होत असते. बाळा, भूतकाळात खूप साऱ्या गोष्टी या तुझ्या विरोधात घडलेल्या आहेत. तुझ्यावर खूप अन्याय झालेला आहे. पण बाळा, आता तुला न्याय मिळायची वेळ आलेली आहे. बाळा, प्रत्येकाची गोष्टीची वेळ ही ठरलेली असते. प्रत्येक गोष्ट ही नियतीने ठरवलेल्या वेळेतच घडत असते. त्यामुळे तुला न्याय मिळण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तू निश्चिंत हो बाळा. तुझ्या जीवनात आता खूप चमत्कार घडणार आहेत. त्यामुळे त्या चमत्कारांना अनुभवण्यासाठी तू आता तयार राहा. बाळा, आज आम्ही तुला या गोष्टी सांगत आहोत. तू आमच्या या गोष्टींशी, आमच्या या मताशी जर सहमत असशील तर स्वामी mauli लिहायला विसरू नकोस. तुझ्या नशिबाला असा दोष देत बसू नकोस, कारण तुझ्यासारख्या भाग्यशाली कोणीच नाही.
सध्या जरी तुझी आर्थिक परिस्थिती ही थोडी बेताची असली तरी भविष्यात तू खूप मोठा बनणार आहेस. आजपर्यंत तू स्वतःला नेहमी आहे त्या परिस्थितीतच पाहण्याचा प्रयत्न करत होतास, पण तुझ्या भाग्यात काही वेगळेच खूप काही चांगले लिहून ठेवलेले आहे. बाळा, तू खूप मोठी व्यक्ती बनणार आहेस. समाजात खूप मानसन्मान तुला मिळणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती ही खूप चांगली बनणार आहे. तू तुझी सर्व स्वप्ने पूर्ण करणार आहेस. होय बाळा, हे सर्व खरे होणार आहे, कारण या सर्व गोष्टी तुझ्या आयुष्यात तुझ्या नशिबात लिहून ठेवलेल्या आहेत आणि त्या तुला मिळणारच. बाळा, नशिबातील कोणीच काढून घेऊ शकत नाही. जे ज्याच्या वाट्याचे आहे ते त्याला मिळतच असते. म्हणून आता आनंद साजरा करण्याची वेळ येत आहे. त्यामुळे आता आनंद साजरा करण्यासाठी तयार हो बाळा. तू तुझ्या जीवनात एक मोठे असे काम करणार आहेस ज्या कामाने तुझी खूप मोठी चांगली ओळख बनणार आहे. त्यामुळे बाळा, तू जे काम करत आहेस किंवा तुला जे काम करण्याची इच्छा होत आहे ते तुझे काम तू प्रामाणिकपणे कर. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जे पण काम करशील ते चांगले आणि योग्यच असू दे, याची खबरदारी मात्र तू घे. बाळा, कर्म चांगले कर म्हणजे तुला तुझ्या कर्माची फळे चांगलीच मिळतील. प्रयत्न कर, प्रयत्न करायला मागे राहू नकोस. जो मनापासून प्रयत्न करतो त्याला यश हे नक्कीच मिळते. बाळा, तुझ्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी आम्ही आहोत. बाळा, तुझ्या आयुष्यातील नको असणाऱ्या त्या वाईट गोष्टी आता दूर होणार आहेत. तुझ्या सुखाच्या, तुझ्या प्रगतीच्या आडव्या येणाऱ्या गोष्टी दूर होणार आहेत. आता चारही बाजूंनी या ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुझ्यावर बरसणार आहे. त्यामुळे बाळा, आता काळजी चिंता करू नकोस. आनंदी राहा आणि भिवू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला हा जर संदेश आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Sc marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.